नमस्कार, मी सविता Shaguns Kitchen Marathi सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आणि या आगमनाची तयारी तुमच्याकडेही सुरू झालीच असेल. मी माझ्या पद्धतीने किचनमध्ये या छोट्या छोट्या गोष्टींची तयारी आधीच करून ठेवते, त्यामुळे पुरेसा वेळ मिळतो. घाई गडबडीमध्ये या गोष्टी आधीच तयार असतील म्हणजे काम तर सोपं होतं, वेळही वाचतो आणि पैसा देखील. मग चला करूया गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी. त्यासाठी प्रसाद बनवणार आहोत. तर प्रसादामध्ये आहे काजू बदाम याचे जाडसर काप केले, काळे मनुके, साधे मनुके, खारीक घेतली आहे, तिचेही असे जाडसरच काप करून घ्यायचे किंवा मग अखंड खारकेचे दोन तुकडे केले तरी चालेल. एक वाटी घातली आहे शेंगदाणे, त्यानंतर एक वाटी घालायची खडी साखर. हे व्यवस्थित मिक्स करून ठेवलं की हा आपला प्रसाद तयार झाला. घाई गडबडीच्या वेळेस आरतीसाठी लहान मुलं घरात येतात, त्यांच्या हातावर ठेवण्यासाठी अगदी पटकन असा हा प्रसाद. हा प्रसाद आधीच तयार करून ठेवला म्हणजे नंतरचं काम सोपं होतं आणि वेळही वाचतो. प्रसाद तर तयार झाला, पण बऱ्याच वेळा तुम्ही मिठाई, लाडू, बर्फी यावर असे हिरव्यागार रंगाचा पिस्ता बघितला असेल. आता तो घरी कसा तयार करायचा, तर वाटीमध्ये साधंच पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये घालायचा आहे पिस्ता. दहा मिनिटं हे असंच भिजत ठेवूया. तोवर आपण काजू आणि बदामाचे काप करून घेऊ. तर इथे मी वापरला आहे ड्रायफ्रूट्स कटर. हे अगदी शंभर ते दीडशे रुपयाची वस्तू आणि किचनमधली अत्यंत उपयोगाची. याला हे ॲडजस्ट बटन दिलं आहे, त्यामुळे काप तुम्हाला किती पातळ किंवा जाड हवे ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता. यामध्ये सगळ्या ड्रायफ्रूट्सचे काप अगदी तुम्हाला हवे तसे होतात काही मिनिटांमध्ये. तर इथे मी बदामाचे हे काप करून घेतले. या ड्रायफ्रूट्स कटरमुळे अवघ्या काही मिनिटांमध्ये एक दोन किलोचे ड्रायफ्रूट्सही तुम्ही सहज काप करून ठेवू शकता. हेच काम जर हाताने करायचं म्हटलं तर वेळ तर जास्त लागेलच, पण असे एकसारखे काप अजिबात होणार नाहीत. काजू, बदाम आणि अजून ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला आवश्यक असतील ते सगळे ड्रायफ्रूट्सचे असे काप करून ठेवले. घाई गडबडीच्या वेळेस गोडाच्या पदार्थामध्ये तर ड्रायफ्रूट्स वापरलेच जातात, पण आयत्या वेळेस काप करणं शक्य नसतं, म्हणून मी आधीच ही तयारी करून ठेवली. काजू, बदाम जे हवे ते ड्रायफ्रूट्सचे काप करून एखाद्या हवाबंद डब्यात भरून ठेवले म्हणजे घाई गडबडीमध्ये सहज उपयोगात येतात. ही अगदी बेसिक तयारी आहे पण अत्यंत उपयोगाची. तोपर्यंत पिस्ताही छान भिजला गेला आहे. त्यावरची ही साल काढून घ्यायची, अगदी अलगद साल निघते, म्हणूनच पिस्ता भिजवून घ्यायचा. न भिजता त्याची साल अजिबात निघत नाही आणि मग पिस्त्याचा जो रंग आहे तो काळपट होतो, असा हिरवागार होणार नाही. अगदी हिरवागार रंग पिस्त्याला हवा असेल तर तो थोडा वेळ भिजत ठेवा, त्यानंतर त्यावरची साल काढून घ्यायची. सगळ्या पिस्त्याची ही साल काढून घेतल्यानंतर लगेचच त्याचे काप करून घ्या. हे काप तुम्ही सुरीनेही करू शकतात. पिस्ता भिजवलेला आहे त्यामुळे अगदी सहज काप तयार होतील. किती जाड किंवा पातळ हवे त्यानुसार याचे काप करून घेतले. तर सगळ्या पिस्त्याचे हे थोडेसे जाडसर मी काप करून घेतले आहे.
तयार केलेले हे पिस्त्याचे काप ताटात किंवा सुती कपड्यावर पसरवून पंख्याच्या हवेखाली म्हणा किंवा उन्हात अगदी कडकडीत सुकवून घ्यायचे आणि त्यानंतरच डब्यात भरून ठेवायचे. ओलसर असेल तर ते लवकर खराब होतील म्हणूनच सुकवून घ्यायचे. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यानंतर यामध्ये घालायचं आहे सुकं खोबरं आणि दहा मिनिटं खोबरं पाण्यामध्ये भिजत ठेवूया. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. पॅन गरम झाला आहे, यामध्ये मी घातला आहे रवा. हा बारीक रवा आहे आणि एक किलो रवा मी भाजून ठेवणार आहे. यासाठी घाई गडबडीच्या वेळेस प्रसादासाठी असेल, लाडू बनवण्यासाठी, करंजीचं सारण बनवण्यासाठी, रवा भाजण्यासाठी बराच वेळ लागतो. तर आधी पाच मिनिटं आपण सुका रवा असाच भाजून घेतला आहे. मध्यम आचेवर रवा भाजून झाला की मग त्यामध्ये चार चमचे साजूक तूप घातलं. पुन्हा पाच मिनिटं भाजणार आहोत. अगदी रंग बदलेपर्यंत भाजायचा नाही, हलकासा भाजून घ्यायचा आहे आणि ताटात काढून थंड होण्यासाठी ठेवायचा. रवा भाजून आधीच ठेवला म्हणजे आयत्या वेळेस पटकन उपयोगात येतो. रवा भाजण्यासाठी तसाही बराच वेळ लागतो, त्यासाठी ही तयारी मी आधीच करून ठेवली म्हणजे लाडू असो, karanji असो किंवा प्रसादाचा शिरा अगदी पटकन तयार होईल. तोपर्यंत खोबरंही चांगलं भिजलं आहे. पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून घेऊ. पण तुम्ही म्हणाल खोबरं पाण्यात का भिजत ठेवायचं? पावसाळ्यामध्ये सुकं खोबरं जर बाहेर ठेवलं तर त्याला बुरशी लागते आणि ती लागू नये म्हणून शक्यतो खोबरं फ्रीजमध्ये ठेवलं जातं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कडक होतं, लवकर किसलं जात नाही, म्हणूनच खोबरं पाण्यात भिजत ठेवायचं. त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं. आता हा किस मला थोडासा जाडसर हवा म्हणून खोबऱ्याचं किस करताना किसणीचा हा जाडसर जो भाग आहे त्याने खोबरं किसून घेतलं आहे. पण तुम्हाला बारीक हवं असेल त्याप्रमाणे किस करू शकता. खोबऱ्याचं किस करण्यासाठी सहा ते सात मिनिटं लागतात, अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर त्यामध्ये खोबरं पाण्यात न भिजवता देखील अगदी पटकन असं बारीक करून घेऊ शकता. आता कढई गरम झाली आहे आणि जो किस आपण तयार करून घेतला तो पाच ते सहा मिनिटं कमी आचेवर परतवून घेऊ, कारण खोबरं आपण पाण्यात भिजत ठेवलं होतं त्यामुळे त्यामध्ये ओलसरपणा असतो आणि असं खोबरं जर आपण हवाबंद डब्यात भरून ठेवलं तर ते लवकर खराब होईल आणि खोबरं खराब होऊ नये, हा किस जास्त दिवस टिकावा म्हणून पाच ते सहा मिनिटं कमी आचेवर हे चांगलं परतवून घेऊ. त्यातला ओलसरपणा कमी झाला पाहिजे. पाच ते सहा मिनिटं रंग न बदलता खोबरं चांगलं भाजून घेतलं की एका ताटात काढून पूर्ण थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यावर डब्यात भरून ठेवा. करंजीचं सारण, लाडू किंवा वाटण ज्या पदार्थांमध्ये सुकं खोबरं वापरलं जातं त्या पदार्थामध्ये याचा वापर करू शकता. आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ ते म्हणजे ukadichemodak बनवण्यासाठी लागणारं पीठ. आता हे पीठ तयार करण्यासाठी आंबे मोहर किंवा इंद्रायणी तांदूळ अजिबात वापरलेला नाही, मी फक्त वापरला आहे बासमती तांदूळ आणि हा तांदूळ आहे मोगरा बासमती.
तुकडा मोगरा बासमती तांदळाचा वापर करून पीठ बनवणार आहोत. तर दोन वाट्या म्हणजे अर्धा किलो घेतला आहे तांदूळ. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. मोगरा बासमतीचा वेगळा असा स्मेल येतो, अगदी हलकासा सुगंध या तांदळाला असतो, त्यामुळे यामध्ये इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ घालण्याची अजिबात गरज पडत नाही. दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये काढून पाणी निथळण्यासाठी ठेवूया. पाणी निथळून झालं की हा तांदूळ सुकवून घ्यायचा. मोगरा बासमती तांदळाला हलकासा सुगंध तर असतो पण चिवटपणा देखील, त्यामुळे वेगळा असा इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ वापरण्याची अजिबात गरज नाही. पाच ते सहा तास पंख्याच्या हवेखाली पसरवून ठेवून चांगला सुकवून घ्यायचा. उन्हात सुकवलेला नाही, पंख्याच्या हवेखाली सुकवायचा आहे, पण छान कडकडीत हवा, त्यामध्ये ओलसरपणा राहता कामा नये. अधूनमधून पुन्हा हलवत राहायचं म्हणजे तांदूळ लवकर सुकला जातो. मोगरा बासमती तांदूळ डीमार्टमध्ये सहज उपलब्ध आहे. यामध्ये घालायचे आहे दोन चमचे साबुदाणे. साबुदाणा घातल्यामुळे पिठाला चिवटपणा येतो, पांढरे शुभ्र असे मोदक तयार होतात आणि कळ्याही छान पडतात, त्या तुटत नाही. म्हणूनच यामध्ये दोन चमचे साबुदाणा घालून हे मिक्सरवरनं किंवा गिरणीवरनं दळून घेतलं की तयार आहे आपलं हे मोदकासाठीचं सुगंधित असं पीठ. मोगरा बासमती तांदळाचा सुगंध खूप छान येतो इंद्रायणी आंबेमोहर तांदळापेक्षाही, त्यामुळे शक्य असेल तर मोगरा बासमती तांदळाचा वापर जरूर करा. आता दळून घेतलेलं हे पीठ अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. मिक्सरवरनं दळून घेतलं तर इतकं बारीक पीठ दळलं जात नाही, कदाचित थोडा जास्त वेळ लागेल. त्यामुळे शक्य असेल तर गिरणीवरून दळून आणा, म्हणजे वेळ वाचेल आणि काम सोपं होईल. ukadichemodak बनवण्याचा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ ते म्हणजे तांदळाचं पीठ. असं हे सुगंधित मोदकाचं पीठ घरीच तयार करून ठेवलं. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये मी हे पीठ तयार करून ठेवलं. त्यानंतर डब्यात किंवा बरणीमध्ये भरून ठेवायचं. जेव्हा मोदक बनवायचे तेव्हा तुम्ही हे पीठ वापरू शकता. पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर अगदी विकतचं पीठ आणून देखील ukadichemodak चांगले होतात. पण जी चव घरी तयार केलेल्या पदार्थांना आहे ती मात्र विकतच्या पदार्थांना नाही. याच पिठाचा वापर करून आपण उकडीचे मोदकही बनवणार आहोत. आता मसाल्याचा डबा उघडल्यानंतर सगळ्यात महागडा पदार्थ यामध्ये जो असतो तो म्हणजे हिरवी वेलची. आणि गोडाचा पदार्थ बनवला तर त्यामध्ये वेलची पूड तर घालायलाच हवी, त्याशिवाय हा पदार्थ तयारच होणार नाही. आता आपण वेलची पूड बनवणार आहोत तर पाच मिनिटं मध्यम आचेवर वेलची चांगली भाजून घेतली आहे. भाजल्यामुळे पूड व्यवस्थित तयार होते. आता हे थंड होण्यासाठी ठेवायचं आणि त्यानंतरच याची पूड करून घ्यायची. हिरवी वेलचीची पूड करणं अगदी सोपं आहे, पण मी यामध्ये साखर वापरलेली नाही. साखर वापरून पूड बनवली की ती फक्त गोडाच्या पदार्थामध्येच वापरली जाते, त्यामुळे यामध्ये साखर घातली नाही.
Padmashree या ब्रँडचा आहे mixer, juicer, grinder आणि यामध्ये बघाल अगदी दोन मिनिटांमध्ये वेलचीची ही पावडर तयार झाली. यामध्ये वेगळं असं भांडं दिलं आहे, त्यामध्ये कांदा, मिरची, टोमॅटो हे अगदी बारीक चिरलं जातं, त्यामुळे अत्यंत उपयोगाची ही वस्तू मी मागवली आहे Amazonवरून. तुम्हाला हवी असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि बघाल तर अगदी बारीक अशी ही वेलची पावडर तयार झाली. यामध्ये जरासुद्धा साखरेचा वापर केलेला नाही, तरी देखील ही वेलची पावडर अगदी बारीक तयार होते. वेलची पावडर तयार झाली की अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायची. जो चोथा असतो तो मात्र चहा पावडरमध्ये घालून मस्त मसालेदार असा चहा बनवायचा. यामध्ये साखर घातलेली नाही तरी देखील अगदी बारीक वेलची पावडर तयार होते. सुगंधित अशी वेलची पावडर प्रसादामध्ये, गोडाच्या पदार्थामध्ये हमखास वापरली जाते, पण मसाले भात असेल किंवा तिखटाच्या पदार्थामध्ये देखील वापर होतो. गणपती बाप्पाच्या आगमनाची अगदी बेसिक अशी किचनमधली तयारी, पण ती अत्यंत उपयोगाची आहे. तुम्हाला ही तयारी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि तुम्ही देखील आगमनाची तयारी कशी करता हेही सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.